महाराष्ट्रात सोयाबीन पिकाखालील क्षेत्र वेगाने वाढते, परंतु सध्या काही ठिकाणी सोयाबीनवर केसाळ अळीचा प्रादुर्भाव दिसून येतोय. सोयाबीन पेरणी झाल्यानंतर उगवण झाली की केसाळ अळींचा प्रादुर्भाव होतो. सोयाबीनवर केसाळ अळींचा प्रादुर्भाव होण्याची नेमकी काय कारणे आहेत, ती नुकसान कसं करते आणि नियंत्रणासाठी उपाय काय आहेत, याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पूर्वी स्पिलोसामा वर्गातील केसाळ अळीचा प्रादुर्भाव होत असला तरी या किडींचं प्रमाण जास्त नव्हतं, पण गेल्या काही वर्षांमध्ये सोयाबीन पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव वाढताना दिसतोय. केसाळ अळीचा प्रादुर्भाव वाढण्यामध्ये ढगाळ वातावरण, पावसाची अनियमितता आणि पेरणीची बदललेली वेळ अशी काही कारणे आहेत. ही कीड पानाच्या खालच्या बाजूला पुंजक्याच्या स्वरूपात अंडी घालते. अंड्यातून बाहेर आलेल्या नवजात अळ्या पिवळसर रंगाच्या असतात. पूर्ण वाढलेल्या अळ्याच्या अंगावर भरपूर केस असतात. या अळ्या पानाचा हिरवा भाग खातात, त्यामुळे पाने वाळतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यास संपूर्ण पाळ जाळीदार होऊन फक्त शिरा शिल्लक राहतात, त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट येऊ शकते. मग हे लक्षात घेऊन अळीच्या नियंत्रणासाठी वेळेवर उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. अळीच्या नियंत्रणासाठी पूर्वी सूर्यफूल पीक घेतलेल्या शेतामध्ये सोयाबीन पीक घेणं शक्यतो टाळावं, कारण ही अळी सूर्यफुलावरची प्रमुख कीड म्हणून ओळखली जाते. शेताच्या कडेने सोयाबीन पेरणीवेळी सापळा पीक म्हणून सूर्यफुलाची पेरणी करावी. शेतीचे बांध स्वच्छ ठेवून बांधावर असणाऱ्या किडीच्या पूरक वनस्पती उपटून टाकाव्यात. जास्त प्रादुर्भाव असलेल्या भागात प्रकाश सापळे लावून या किडींचे पतंग नष्ट करावेत. याशिवाय शेतात हेक्टरी 15 ते 20 पक्षी थांबे लावूनही या किडीचं नियंत्रण व्हायला मदत होते. आता आपण यावरील नियंत्रणाची माहिती घेऊयात. केसाळ अळीच्या वाढीसाठी उष्ण तापमान, जास्त आर्द्रता, जास्त पाऊस आणि त्यानंतर कोरडं वातावरण पोषक आहे. असं वातावरण असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीन पिकाचं नियमित निरीक्षण आणि सर्वेक्षण करून अळीचा प्रादुर्भाव ओळखावा. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून 5% निंबोळी अर्क किंवा ॲझाडिरॅक्टिन 1000 ppm 2 ते 3 मिली 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. याशिवाय बॅसिलस थुरिजिएन्सिस व्हरायटी कुरास्टिकी हे जैविक कीटकनाशक 1 लिटर पाण्यात 1.5 ग्रॅम मिसळून पिकावर आणि बांधावर फवारणी करावी. हे झालं अळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून करायचे उपाय. यानंतर प्रादुर्भाव झाल्यानंतर करायच्या उपायांमध्ये प्रादुर्भाव जर थोड्या प्रमाणात असेल तर आपल्याला क्विनॉलफॉस 25 EC हे कीटकनाशक 1 लिटर पाण्यात 3 मिली या प्रमाणात मिसळून फवारायचं आहे. केसाळ अळीचा प्रादुर्भाव जर जास्त झाला असेल तर क्लोराॲट्रिनिलिप्रोल 18.5% 0.3 मिली किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 1.9% EC 0.3 milli किंवा फ्लुबेंडिअमाइड 39.35% SSC 0.3 किंवा इंडोक्साकार्ब 18.5% 0.37 मिली या कीटकनाशकापैकी एका कीटकनाशकाची 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करायची आहे.
लक्षात ठेवा, या कीटकनाशकांना लेबल क्लेम नाहीये. या कीटकनाशकांची शिफारस ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने तात्पुरती केलेली आहे. त्यामुळे या किडीचा प्रादुर्भाव ओळखून लगेच उपाय केले तर अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.